अ मिंटच्या फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या आर्टिकलनुसार सिक्स्टी सेवन पर्सेंट भारतीय हे कर्ज घेतात. त्याचबरोबर दोन महिन्यापूर्वी आलेल्या मनी क्रेडिटच्या आर्टिकलनुसार सत्याहत्तर टक्के लोक भारतातले सध्या कर्ज घेतात. आपण आपल्या गरजांसाठी कर्ज घेत असतो. कर्ज घेतेवेळी ते बँक एम्प्लॉय कोणतेही आडफाटे लावत नाहीत, परंतु ते कर्ज जेव्हा डिस्बर्समेंटला येतं तेव्हा तेच बँक एम्प्लॉय आपल्याकडे सही केलेले कोरे चेक मागतात. ते चेक ना कुठल्या लोन ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन असतात किंवा ना ते त्या चेकची पोचपावती देतात. ते चेक ते का घेतात, तर उद्या जर समजा आपल्याकडून हप्ते चुकले किंवा आपलं अकाउंट एन पी ए झालं तर त्या चेकचा वापर करून ते आपल्या विरुद्ध एकशे अडतीसची तक्रार दाखल करतात. एकशे अडतीस म्हणजे काय? निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या एकशे अडतीसनुसार क्रिमिनल प्रोसिडिंग्स आपल्या अगेन्स्ट चालू. आता एन I ॲक्टच्या एकशे अडतीसचे वैशिष्ट्य काय, तर एन I ॲक्टचं एकशे अडतीस अंडर जे प्रोसिडिंग चालू होते ती क्रिमिनल प्रोसिडिंग असते, म्हणजेच काय फौजदारी स्वरूपाची प्रोसिडिंग असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये एकशे अठरा आणि एकशे एकोणचाळीसचं प्रिझम्पशन वापरलं जातं. आता ते एकशे अठरा आणि एकशे एकोणचाळीस एन I ॲक्टचं प्रिझम्पशन काय आहे, तर ज्याने चेक दिलाय तो ज्याच्याकडे चेक आहे त्याचं तो देणं लागतोय म्हणूनच त्याने चेक दिलाय हे प्रिझम्पशन असल्यामुळं ते आरोपीवरती म्हणजेच कोणावरती, चेक देणाऱ्यावरती बर्डन ऑफ प्रूफ असतं की त्यानं ते प्रूव्ह करायचं आहे की त्या माणसाला मी कोणत्याही प्रकारचं देणं लागत नाही किंवा तो चेक मी कुठल्याही देण्याच्या अगेन्स्ट दिलेला नाही. पण जेव्हा हा विषय लोन संदर्भातला असतो त्यावेळी बँकांकडं, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्सकडं तुमचं लोन स्टेटमेंट असतं, तुमचं लोन ॲग्रीमेंट असतं, जेणेकरून तुम्ही त्यांचं देणं आहात आणि त्या देण्याच्या अगेन्स्ट तुम्ही तो चेक इश्यू केलाय असं त्या बँकांचं म्हणणं असतं आणि त्या पुराव्यामुळं आपल्याला शिक्षा लागण्याची संभाव्यता वाढते. परंतु त्यांनी तर हे चेक आपल्याकडून बेकायदेशीरपणे फसवून किंवा लोन भेटायच्या आधी घेतलेले होते, मग याचे पुरावे आपल्याकडे नसतात. मग त्या पुराव्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण ते पुरावे असतील तर आपण काय करू शकतो ते आपण पहिल्यांदा बघूया. जर आपल्याकडे ते पुरावे असतील तर आपण highcourt ला अप्रोच करून जुना सी आर पी सी चारशे ब्याऐंशी म्हणजेच आत्ताचं बी एन एस एस पाचशे अठ्ठावीस रीड विथ आर्टिकल दोनशे सत्तावीसनुसार कंप्लेंट क्वेस्टसाठी जाऊ शकतो. किंवा आपण काय करू शकतो, तर आपण जे मागाशी बघितलं एन I ॲक्टचं एकशे अठरा आणि एकशे एकोणचाळीसचं जे प्रिझम्पशन आहे ते प्रिझम्पशन रिबूट करण्यासाठी आपण दोन केस लॉजचा यूज करू शकतो. कोणत्या केस लॉज, तर Kumar export versus Sharma corporate दोन हजार नऊ तसं व रंगाप्पा वर्सेस श्रीमोहन दोन हजार दहा या दोन केस लॉजचा यूज करून आपण रिबूट करून सदरचं बर्डन ऑफ प्रूफ हे कंप्लेनंटवरती टाकू शकतो. तसेच आपण आता जे स्क्रीनवर दिसत आहे त्या केस लॉजचा वापर करत सदर चेक घेताना आपल्यावर कोणताही बोजा नव्हता, तसेच सदर cheque without free consent using undue influence आणि कोअर्जनने घेतलेला आहे व सदर चेक हा सिक्युरिटी चेक म्हणून देखील वाचता येणार नाही असे पुरावे देऊन आपण स्वतःचा ह्या केसमध्ये बचाव करू शकतो. ते पुरावे देण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा बँक एम्प्लॉय हे तुमच्याकडे चेक मागतील त्यावेळी त्यांना त्यांच्या व्हॉट्सअप नंबरवरती सदरच्या चेकचे फोटो पाठवून हे चेक चालतील का हे विचारायचं आणि त्या कॉन्व्हर्सेशनचे स्क्रीनशॉट आपण आपल्याजवळ ठेवायचे. त्याचबरोबर चेक जमा करताना चेक त्यांनी सांगतील तसा भरून ते सहसा विदाऊट डेट चेक आपल्याला जमा करायला सांगतात. मग तो ब्लँक डेट असलेले चेकचे झेरॉक्स काढून ठेवायचे आपल्याजवळ. तसेच तो चेक सबमिट करताना तुम्ही बँकेत जाऊन आपल्या मोबाईलवरती जी पी एस फोटोजवरती त्या चेकचे फोटो काढायचे आणि ते फोटो त्याच दिवशी आपण आपल्या गुगल ड्राईव्हवरती अपलोड करून ठेवायचे किंवा ते मेलला त्या तारखेलाच ते सेव्ह करून ठेवा. त्याचबरोबर आपल्या मोबाईलला ऑडिओ रेकॉर्डिंग चालू ठेवून आपण सदर चेकवरती आपण त्या बँक एम्प्लॉईकडून चेक सबमिट करताना साहेब मला याची पोच द्या हे देखील बोलायचं आहे. नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के ते चेक सिक्युरिटी चेक नसतात, त्यामुळं ते चेक सबमिट करताना तुम्हाला त्याची पोच देत नाही. परंतु जर तुम्ही ते चेक सबमिट नाही केले तर तुमच्या लोनला ते मुद्दामून आडफाटा लावतात. त्यावेळी तुम्ही ते चेक त्यांना द्यायचे आहेत. त्यानंतर आपले त्या कर्जाचे दोन ते तीन हप्ते जाऊ देखील द्यायचे आहेत व त्यानंतर तुम्ही तुमच्या त्या बँकच्या बँक मॅनेजरला एक ॲप्लिकेशन लिहायचं आहे, म्हणजेच एक अर्ज लिहायचा आहे. त्या अर्जामध्ये आपण काय नमूद करायचं आहे तर त्यांनी आपल्याकडून बेकायदेशीरपणे चेक घेतलेले आहेत, त्याचबरोबर ते चेक ते कुठल्याही फौजदारी कामासाठी वापरू शकत नाहीत, तसेच ते चेक ते आपल्या लेखी पूर्वपरवानगीशिवाय कुठेही डिपॉझिट करू शकत नाहीत आणि त्यांनी ते चेक आपल्याला परत द्यायचे आहेत. त्या चेकमुळे माझ्यावरती कोणत्याही स्वरूपाची फौजदारी लायबिलिटी नाही, म्हणजे आपण त्याला क्रिमिनल लायबिलिटी बोलतो, ती नाही आहे. आणि जे आपलं जे लोन आहे त्या लोनचे हप्ते मी वेळोवेळी फेडणार आहे आणि त्यामध्ये माझ्याकडून काही कसूर झाला तर आपल्याकडे सिव्हिल ज्युरिडिक्शन अवेलेबल आहे, त्यामुळे त्या चेकचा वापर करून मला कोणत्याही प्रकारचा त्रास देण्याचा नाही. अशा स्वरूपाचं ॲप्लिकेशन आपण त्यांना द्यायचं आहे आणि त्या ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट आपल्याला आमच्या वेबसाईटवरती म्हणजे जी आपल्या ह्या चॅनलच्या बायोमध्ये आहे त्या बायोमध्ये आपल्याला ती वेबसाईट मिळेल. त्या वेबसाईटवरती आपल्याला हे ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट भेटेल. तो फॉर्मॅट तुम्ही प्रिंटआउट करून त्याचे डिटेल्स फिलअप करून तुम्ही तो अर्ज आपल्या बँक मॅनेजरला द्यायचा आहे. अर्जाची तुम्ही पोस्ट ठेवायची आहे आणि समजा तो अर्ज देखील जर त्यांनी स्वीकारण्यास नकार दिला तर तो अर्ज त्यांनी आपल्याला कर्ज घेताना मेल I D दिलेले असतात, त्या मेलवरती पाठवायचे आहेत किंवा बँकेच्या मेलवरती पाठवायचे आहेत. आणि त्याचबरोबर जर त्यांनी तो अर्ज स्वीकारला नाही तर आपण आपल्या जवळच्या वकिलाकडे जाऊन त्या स्वरूपाची नोटीस बँकेला द्यायची आहे आणि ज्या नोटीसमध्ये आपण ते चेक परत मागायचे आहेत व स्वतःला क्रिमिनल लायबिलिटीपासून मुक्त करून घ्यायचे. हेच पुरावे आपल्याला कोर्टामध्ये जेव्हा आपण एवढे सगळे पुरावे तयार करतो त्यानंतर देखील जरी बँकेनं आपल्याला एकशे अडतीस दाखल केलं तर हे पुरावे आपल्याला मगाशी आपण जे बघितलं त्या कामासाठी उपयुक्त होतात व सगळं बर्डन ऑफ प्रूफ असेल किंवा जे आपली लायबिलिटी असेल ही आपण ह्यातून स्वतःला मुक्त करण्यासाठी ह्या पुराव्याचा आपण वापर करू शकतो.